तर हॅलो, नमस्कार सर्वांना. आपल्या ganesh shinde mohol YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जर तुम्ही जर आता नवीन असाल यूट्यूब चॅनल माझ्या बघणाऱ्या, तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजायला विसरू नका. कारण जर मी जर तेव्हा तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचतील, एवढंच. आणि आज जो विषय आहे तो सगळ्यात चर्चेत चाललेला आहे, तो म्हणजे भारतात टिकटॉक बॅन. तर मित्रांनो, आता टिकटॉक बॅन होईल का नाही हे काय माहिती नाही बरं का. अं, सर्वांनी एवढं सांगेल की जे जे काय मोठे युजर झालेले आहेत किंवा जे बारके युजर होते, जे आता सध्याला मेहनत करत होते टिकटॉकवरती, की स्वतःच्या अंगातली कला काय दाखवण्याचा प्रयत्न करत होते, त्यांच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे, अं, सर्व मित्रांनो आणि भावांनो आणि बहिणींनो, की तुम्ही खचून जायचं नाही. जशी तुम्ही टिकटॉकवरती मेहनत करत होता तशीच तुम्ही मेहनत तुम्ही स्वतःचा एक यूट्यूब चॅनल सुरू करा आणि तुमची जे काय अंगातली कला आहे. आता टिकटॉकवर कसं होतं, फक्त एकच मिनिटाचा व्हिडिओ करायचा होता, तर त्यात आपल्याला जी आपल्या अंगातली कला आहे ती दाखवण्याचा आपण भरपूर प्रयत्न करत होतो, पण एका मिनिटात काय करायचं ते विचार करून करून लोक माणसाचं डोकं काही हँग होऊन जायचं. पण आता यूट्यूब भरपूर जुना प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्यात तुम्ही किती मिनिटाची कला, पाच दहा पंधरा मिनिटाची तुम्ही कला करू शकता. तुमच्या अंगातली जी काय कला आहे ती तुम्ही त्याच्यात दाखवू शकता. आता टिकटॉक बॅन होईल का नाही हे काय कोणाला माहिती नाही. आणि मी सकाळीच बघितलं बरं का अपडेटमध्ये की अजून पण प्ले स्टोअरला you TikTok आहे आणि you TikTok पण चालू आहे सध्याला. आणि लाईव्ह पण येऊन बघितलं की लाईव्ह पण चालू आहे. मग आता भारत सरकारचा काय नियम आहे ती काय आपल्याला माहीत नाही आणि आपण एक अंदाज पण लावू शकत नाही की बाबा काय होईल, कारण आपण अंदाज लावणे इतके अजून मोठं झालेलं नाही. की फक्त तुम्ही टिकटॉक बंद झालं तर होऊ द्या, फक्त खचून जायचं नाही, कारण भारतानं जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आपल्या सहमत राहावं लागणार आहे. झालं तर झालं टिकटॉक बॅन, त्याचा काय विषय नाही. तुमच्या अंगातली कला तुम्ही आत दाबून ठेवायचा प्रयत्न करायचा नाही. तुम्ही तुमच्या अंगातली कला जी काय आहे ती सगळ्या जगासमोर आणायचा प्रयत्न करा. आणि आता जगाचं नाव घेतलेच तर मी एक तुम्हाला एक अजून एक माहिती देणार आहे बरं का, की एक नवीन कार्यक्रम घेणार आहे बरं का, निलेश साबळे सरांचा, की लावरी तो व्हिडिओ झी युवा मराठी चॅनलवर उद्या एक जुलैपासून तो कार्यक्रम सगळ्या जगभरात दिसणार आहे. ज्याच्या ज्याच्या घरी झी युवा चॅनल आहे किंवा ज्याच्या घरी नाही त्यांनी आपल्या मोबाईलवर लाईव्ह टी व्हीचा ऑप्शन घेऊन म्हणजे ॲप घेऊन ती झी युवा चॅनल तुम्ही बघू शकता. झी युवा चॅनल मराठी नवीन कार्यक्रम आहे लावरे तो व्हिडिओ निलेश साबळे सरांचा. जे काय छोटे मोठे कलाकार होते किंवा जे आता फेमस झाले, व्हायरल झाले, त्यांचे व्हिडिओ त्यांनी मागून स्वतः त्यांनी आमच्यावर एक म्हणजे असं हे दाखवलेलं आहे की बाबा तुम्ही पुढे या, जगासमोर या, तुमच्या अंगातली जी काय कला आहे. मग त्यांनी प्रयत्न एवढे करतात म्हणलं आपल्याला प्रयत्न करायला काय अडचण आहे. तुम्ही तुमच्या अंगातली कला दाखवा ना, यूट्यूबवर दाखवा.
एक मिनटाच्यात तुम्ही दाखवू शकता. आता तुम्ही पाच दहा मिनटाचा व्हिडिओ बनवू शकता ते यूट्यूबवरती. आता कसं व्हायला माहीत असते, टिकटॉक वापरून आपण ते टिकटॉकसारखं नाव माहीत तोंडात द्यायला लागले. म्हणजे विषय असू द्या की जी युवा चॅनलवर लावरे तो व्हिडिओ उद्या एक जुलैपासून संध्याकाळी साडेनऊ वाजता, करेक्ट साडेनऊ वाजता तो कार्यक्रम चालू होणार आहे. तरी सर्वांनी तिथं जावा, तो कार्यक्रम बघा. तर आपला काय चालू होता, जगाबरोबर जी निर्णय घेईल ते आपल्याला पण निर्णय घ्यावा लागणार आहे. जर झालं तर तुमच्या अंगातली कला तुम्ही स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू करा आणि त्याचा असं नाव द्या की भविष्यात जर तुम्ही यूट्यूबवर व्हायरल झाला चांगले तर तुमच्या अंगातली जी काय कला आहे किंवा तुमची एक वेब सिरीज निघू द्या, शॉर्ट फिल्म निघू द्या, काय पण निघू द्या, ती शॉर्ट फिल्म किंवा वेब सिरीज तुमच्या चॅनलवरती चालू करता यावी किंवा ती अपलोड करता यावी व्हिडिओ, अशा पद्धतीने एक नाव त्याचं क्रिएट करा. आता नाव क्रिएट करण्यापासून एक माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे बरं का, की आता माझ्या यूट्यूबचं नाव काय आहे, ganesh shinde mohol, तर मी त्याचं एक नाव चेंज करणार आहे. कारण आमच्या घरी म्हणजे काल अशी एक मला व्यक्ती भेटली काल की आपल्या चांडाळ चौकडीच्या करामती ह्याच्यातील कार्यकारी निर्माता म्हणजे तर बाळासाहेब सुतार ह्यां मी स्वतः त्यांची भेट घेतली की त्यांनी मला भरपूर यूट्यूबबद्दल बरीच माहिती दिली की त्यांनी सांगितले तुमचं प्रोडक्शनचं नाव तयार करा, की तुम्ही प्रोडक्शनचं जर तुम्ही भविष्यात जर वेबसिरीज चालू केली तर तुमची वेब सिरी वेब सिरीज त्या यूट्यूब चॅनलवर तुमची सोडता यावी. तरी मी पण आता आता माझे काय ते पाच हजारच्या आसपास काय ते सबस्क्रायबर गेलेले आहेत. तरी तुमचा जर सपोर्ट असेल तर माझे सबस्क्रायबर अजून वाढतील. आणि माझ्या आम्ही यूट्यूब चॅनलचं नाव आता शिवानी, माझ्या मुलीचं नाव शिवानी आहे, तर शिवानी जी एस प्रोडक्शन मी नाव पण सर्च करून बघितलं आहे की हे नाव कोणाचं नाही आहे. कारण का जर तुम्ही जर माझं नाव सर्च केलं शिवानी जी एस प्रोडक्शन तर माझं स्वतःचं नाव यावं, तर मी ते माझं नाव शिवानी जी एस प्रोडक्शन ही ठेवणार आहे चॅनलला आणि लोगो पण पूर्णपणे चेंज करणार आहे. तरी कोणी स्वतः कन्फ्यूज होऊन जाऊ नका की ही नवीन प्रोडक्शन कोणाचं आलं आहे आणि आमचे व्हिडिओ त्यात दिसायला लागलेत की ते स्वतःच आमचं प्रोडक्शन असणार आहे गणेश नाही शिवानी जी एस प्रोडक्शन. तर नाव लक्षात ठेवा आणि तिथं पण जाऊ सर्वांनी सबस्क्राईब करा. अजून चॅनलचं नाव चेंज केलेलं नाही, ganesh shinde mohol ठेवलेलं आहे. तरी स्वतःच्या अंगातली काय तुम्ही जे डान्स काय करता, डान्स डान्सच्या अंगात कोणाची कला असेल, कोण उखाण्याची कला दाखवत असेल, कोणाची रेसिपी असेल, कोणाची शेतीची माहिती असेल, की ही माहिती आपण एका मिनिटात टिकटॉकवरती देऊ शकत नव्हतो. की आता बरं झालं ते बंद होतं आहे किंवा नाही बंद होईल त्याचा काय विषय नाही, पण आपण काय करत होतो टिकटॉकवरती जर फेमस झाला होता त्याच्या आपल्या यूट्यूबची लिंक देऊ शकत होतो. एवढंच आता शक्य होणार नाही आहे. फक्त आपल्याला स्वतः मेहनत करून यूट्यूबवरती आपले व्हिडिओ व्हायरल करावे लागतील. त्याच्यासाठी आपल्याला भरपूर काही ट्रिक वापरावं लागतील. तुमचा लोगो वगैरे चॅनल त्याचा सॉन्ग बिंग अजिबात टाकायचा नाही. यूट्यूब जर तुम्ही व्हिडिओ तयार केला तर स्वतःच्या व्हॉइसमध्ये व्हिडिओ तयार करायला लागणार आणि त्याचा फायदा पण आहे आपल्याला की त्याच्यातून आपला इन्कम पण काय होईल. त्यामुळे सगळ्यांनी यूट्यूब चॅनल खोलून घ्या. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे <clears throat> एडिटिंग चालणार नाही त्यात, भरपूर असे एडिटिंग अजिबात करायचं नाही काय सुद्धा यूट्यूब चॅनलवरती. आणि टिकटॉकवरची जे आपली काही व्हिडिओ आहेत टिकटॉकवर आपण अपलोड करतो तर ते पण आपण यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू शकत नाही. हे काही एक महत्त्वाचा विषय आहे त्याच्यात. की अजून तुम्हाला मी यूट्यूबबद्दल बरीच काही माहिती माझ्याकडे आहे की तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि उद्या नक्की तो कार्यक्रम बघा सगळ्यांनी, एक जुलैपासून लावरी तो व्हिडिओ जी युवा मराठी संध्याकाळी साडेनऊ वाजता, कोणीही पाहायला विसरू नका. आम्हाला पण स्वतःला उत्सुकता लागलेली आहे. आणि टिकटॉक बॅनबद्दल सांगायचं म्हणलं तर आता ते होईल का नाही हे पण आपल्याला काय माहिती नाही. जर झालं तर देशाच्या प्रेमापोटी होईल, आणि जर राहिलं तर बघूया. आता अजून पण व्हिडिओ अपलोड करतील लोक. फक्त एवढं होईल की जी क ज्यांनी काही डिलीट केलेले आहेत त्यांना ते प्ले स्टोअरमधून घेता येणार नाहीत. आणि ती कसं टिकटॉक पहिल्या पानावर होतं, पहिल्या ज्यावेळेस आपण टिकटॉक ओपन करेल त्यावेळेस प्रत्येक टिकटॉक पहिल्या पानावर दिसून येत होतं, ते आता दिसणार नाही अशी मला शक्यता आलेली आहे. जे होईल ते होईल, देशासाठी होईल. जय महाराष्ट्र, जय शिवराय, आणि जी माझा भारत महान असं म्हणता येईल जर झालं तरी, आणि नाही झालं तर बघूया काय होईल ते होईल. आणि तुम्हाला यूट्यूबबद्दल अजून काय जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा की यूट्यूबबद्दल दादा असं यूट्यूब चॅनल कसा क्रिएट करायचा वगैरे, कसे व्हिडिओ अपलोड करायचे, त्याच्यामुळे मी तुम्हाला माहिती सांगेल. माझ्याकडे आहे थोडीफार माहिती. आता मी एक दीड दोन महिने झालेत यूट्यूबवरती आहे, तर बऱ्यापैकी मला व्ह्यूज पण येतात थोडेफार, त्यामुळे मी पण बरीच माहिती ते जमा केलेले आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. चला मग, ज्यांनी ज्यांनी टिकटॉकला बाय केलं आहे त्यांच्यासाठी गुड बाय टिकटॉक, आणि ज्यांनी ज्यांनी यूट्यूब चालू करणार आहेत त्यांच्यासाठी welcome. यूट्यूबवर या सगळ्यांनी, यूट्यूबवर आपण भेटूया. आणि आमचे टिकटॉकवर जर बॅन झालं तर आमचे असेच व्हिडिओ तुम्हाला जर यूट्यूबवर पाहायचे असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि घंटेचं बटन दाबायला विसरू नका. असेच आमचे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तरी बघूया, थोडासा प्रयत्न करून बघूया यूट्यूबवर येण्याचा. जर तुमचा जर सपोर्ट भरपूर मिळाला तर आपण यूट्यूबवरती पण चांगली मजा करूया. तर जेवढी काय मला प्रेम मिळेल आहे टिकटॉकवरती त्यांच्यासाठी आम्ही दोघं योगिता आणि मी मनापासून आभार आहे तुमचं. आणि आमचे यूट्यूबवरती नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल की उखाणे म्हणा, रेसिपी म्हणा, भरपूर अशी आमच्याकडे जी काय कला आहे आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे आपली एक शॉर्ट फिल्म येणार आहे पुढच्या महिन्यात, तशी आता जी चालू होईल ती, तर ते शॉर्ट फिल्म पण तुम्ही बघायला विसरू नका. त्याचं प्रदर्शन होईल पुढच्या महिन्यात, काय झाल्यावर नंतर ते मी तुम्हाला सांगेल. अजून काय फिक्स झालेलं नाही, फक्त शॉर्ट फिल्म होणार आहे हे मात्र नक्की आहे. तर टिकटॉकवरच्या सर्व माझ्या भावाने एक विनंती आहे, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला या, ganesh shinde mohol, तिथं लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. TikTok bye.